चला काही 6:30 वाजलेत आणि जस्ट पोचलोय. बरोबर टायमावरती पोचलोय. टेम्पो पण आताच पोचले आणि इथे ऑपरेटिंग हे इथं उतरायचं आहे ऑपरेटिंगला वाटते इथे. जे तू किती वेळेस किती टोप?
दोन बेस दोन टॉप.
आज आम्ही तिघच हवं, कोणीच नाही. आज जाम मेहनत करायला लागेल, चांगले बेस उचलायला लागतील. तर चला काही जस्ट सेटअप लावून झालेलं आहे. हे बघा, दोन बेस दोन टोप लावलेत. आता फक्त काय LED लावायचे आहेत ना तिथे?
LED आणि मशीन.
हा,
LED आणि मशीन.
त्या LED machine लावायचे आहेत. तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि जस्ट ऑर्डर आली आपल्या डीजेची. शिवमदानी कॉल केला, बोलतो ये मानपाड्यावर. आता मी जाणार होतो डायरेक्ट गोलीला, कारण सेटअप उचलायला लागतो, जाम मेहनत करावी लागते. तर तो बोलला मानपाड्यावर ये, तिथूनच जाऊ, माहिती तुला पण जवळ पडेल. दादाची गाडी घेतली आणि दादा, बंटी, भावेश कोणीच नाही ना, कारण ते मागच्या गुरुवारी गेले शिर्डीला पायी पायी. तर आता पोचले असतील आज, आता गुरुवारी येतील या. तर चला आता जाऊया, पहिले पेट्रोल टाकू गाडीमध्ये. पेट्रोल नसेल त्या दिवशी पण मी हल्दीला घेऊन गेलो तेव्हा पेट्रोल टाकलेलं, त्यानंतर पेट्रोलच नाही टाकलं. तर चला जाऊया पहिला पेट्रोल टाकायला. तर चला. तर चला काही 6:30 वाजलेत आणि जस्ट पोचलोय. बरोबर टायमावरती पोचलोय. टेम्पो पण आताच पोचले आणि इथे ऑपरेटिंग हे इथं उतरायचं आहे ऑपरेटिंगला वाटते इथे. जे तू किती वेळेस किती टोप?
दोन बेस दोन टॉप.
आज आम्ही तिघच हवं, कोणीच नाही. आज जाम मेहनत करायला लागेल, चांगले बेस उचलायला लागतील. हे बघा, दोन बेस दोन टोपची ऑर्डर आहे. आता सर्व सेटअप आता टेम्पो पुढे घेतले आणि इथे लावायचं आहे आणि ऑपरेटिंगला तिथे. बघा, छोटूसा हे स्टेज आहे, जागा पण नाही म्हणजे इकडे रस्ता यायला, तर एका साईडला लावायला लागेल सेटअप. तर चला लावून घेऊया फटाफट. इथं काय बोलतो, लावशील ना फटाफट?
बस.
तर चला लावून घेऊ. ते आता केले सुरुवात जिथून.
फुल जोरात.
बघ, इतकं उतरवायचं आहे आता बाबा, हालत खराब होईल.
दोन बेस दोन टोप आणि चालू तर केले. तो एक, तो एक. आता खरी मेहनत आलं. हा लावून घेऊया आणि मग लगेच तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करतो. तर चला, काही जस्ट सेटअप लावून झालेलं आहे. हे बघा, दोन बेस दोन टोप लावलेत. आता फक्त काय LED लावायचे आहेत ना तिथे?
LED आणि मशीन.
हा.
LED आणि मशीन.
त्या LED machine लावायचे आहेत. टेम्पो काढले कारण ती गाडी जायला रस्ता बंद होता म्हणून. ते बघा, आज इथं रस्त्याची प्रॉब्लेम आहे जाम. तर चला, ते पण लावून घेऊया फटाफट. तर चला, काय रात्रीचे 8 वाजलेत, सर्व लावून झाले सेटअप. हे बघा, LED दोन बेस दोन टोप ऑपरेटिंगला पण इथेच घेतले. आता ऑपरेटिंग लावता लगेच तुम्हाला लगेच साऊंडचं क्वालिटी लगेच साऊंड दाखवता. तर चला.
ए मी हाय कोली सोरिल्यान मुंबईच्या किनारी, अगं भारतीन कोली हाणलं गोल ग चलगाव बाजारी.
काही रात्रीचे 9:30 वाजले आणि हल्दीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर सेटअप पण लावले आणि तुम्हाला सर्व दाखवतो. या साईडला ऑपरेटिंग चालू आहे आणि इथे.
डोंगराचे अरुण एक बाय चांद उगवला, चांद उगवला आणि चांदण्या बघावा निघाल्या.
त्याचा लागलाय नाद.
DJ
दर्या किनारी एक बंगलो ग पोरी जय जय, दर्या किनारी एक बंगलो ग पोरी जय जय.
BRK.
तर चला काय, रात्रीचे 11 वाजलेत आणि जस्ट आता सर्व कार्यक्रम बंद झाले आणि जस्ट सेटअप उचला चालू केले. बाबो, जीतू एकटा जाता, जीतू आणि आम्ही तिघं जाऊ. हे सर्व LED, हे दोन बेस दोन टोप आणि सर्व भरायचा. आता काय भरतं, काय भरतं? स्मोकर झालं काय भरायचं? सेटअप काय पहिले मशीन उचलायचं. तर पहिले LED आणि मग मशीन असं सर्व टेम्पोमध्ये टाकायचं. तर शुभमदा गेले टेम्पो न्यायला. तर चला, काय रात्रीचे 12 वाजलेत, सर्व भरून झालेलं. बाबा जाम मेहनत लागतं बाबो.
आणि पुढं हे ठेवलेत ऑपरेटिंगचा आणि पाठीमागं दोन बेस दोन टोप. बाबा, इतकी मेहनत करायला लागतो ना. आज आम्ही तिघ जणच होतो बघा. तर चला, आता जाऊया आपण पण, जाम टाइम झाले. तर चला काय, जस्ट आलोय घरी आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.